हे आमच्या गावाचं श्रद्धास्थान कलंदर बाबा, हे जे संत होऊन गेले जुन्या काळातले, आमच्या गावातर्फे हे देवस्थानाचं पूर्ण नियोजन आम्ही हिंदू लोक पहिलपासून करत आहे. आमचे दादा, आमचे आजोबापासून हे सगळं आम्ही करत आहे आणि सगळ्या समाजातील लोक या मिरवणुकीत असतात आणि चांगल्या सद्भावनेने खेळीमेळीच्या वातावरणात गावातून मिरवणूक काढून आणि सर्व वर्गणी वगैरे जवळपास 95 ते 98% लोक हे हिंदू धर्माचेच करतात आणि मोठ्या भक्तिभावाच्या वातावरणात हा कलंदर बाबाचा उत्सव साजरा करतात.
हे एक प्रकार कलंदर बाबाचा दर्गा हा आमच्या गावाचा एक प्रकारचा ग्रामदैवत आहे. आम्ही लहानाच्या मोठं झालो त्यापासून हा दर्गा आमच्या वेटाळ्यामध्ये, म्हणजे इथे जे काळबांडे खंडे परिवार आहे त्यांच्या मठात हा दर्गा मी लहान असतानाच्या पूर्वजांपासून आमच्या आहे. आणि आज आमच्या गावामध्ये मुस्लिम बांधव हे खूप दिवसा अगोदर काही कारणास्तव गाव सोडून गेलेले असताना, अमरावतीला राहिले गेलेले असताना सुद्धा आज गावात मुस्लिम संख्या नसताना सुद्धा सर्व पाटील समाजाचे लोक असो, SC समाजाचे लोक असो, अदर सर्व समाजाचे लोक या दर्ग्याचा पूर्णपणे हा जो कार्यक्रम आहे संदलचा हा करतात आणि गावातून पूर्ण संदल काढल्या जाते आणि इथं सामाजिक एकीकरण होऊन सर्व धर्म समभावाचे लोक एकत्र येतात आणि हा कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पडतात. आणि तसंच अमरावती तालुक्यामध्ये हा एकमेव असा दर्गा आहे की ज्याच्यावर खाली दर्गा आणि वरती कळस आहे. हे सगळ्यात मोठी सर्व धर्म समभावाची शिकवण आहे, जे की आज ज्या प्रकारच्या गोष्टी होत आहे त्यासाठी कठोरा बुद्रुक येथील हे जिवंत एक असं उदाहरण आहे की इथं जे आमचे गेलेले बांधव आहे हे आजच्या दिवशी आमच्या गावात येतात, आमच्या घरी राहतात.
मी आज आता कठोरामध्ये आहे आणि मागे तुम्ही बघत असाल की कलंदर बाबाची दर्गा आहे. ही दर्गा हिंदू कम्युनिटीमध्ये आहे आणि सगळी देखभाल करतात. सगळी मुस्लिम मंडळी आजच्या दिवशी म्हणजे पोळ्याच्या एक दिवस आधी सगळे पाहुणे म्हणून या ठिकाणी येतात आणि पंच कमिटी या दर्ग्याचं खरं जोपासना करते. ही दर्गा आहे आणि हिला कळस पण आहे, तर हेच खरं आपल्या देशाचं प्रतीक आहे. आता काही लोक खूप गोंधळ घालायचा प्रयत्न करतात, पण कौमी एकता मध्येच आपण लहानाचे मोठे झालेलो आहे आणि एकतेमध्ये विविधता आणि विविधतेमध्ये एकता हे आपलं प्रतीक आहे आणि हे प्रतीक आज कठोऱ्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला मोठ्या प्रमाणात बघायला मिळेल आणि ही अशीच प्रथा राहिली पाहिजे, सगळ्यांनी एकोपानं राहिलं पाहिजे अशी बाबाच्या चरणी पण प्रार्थना आहे आणि देवाचरणी पण प्रार्थना.